सर्वात मोठी ब्रेकिंग वाघोली मधून येते वाघोली येथील मतदार केंद्रावरती राडा झाल्याचा आपल्याला पाहायला भेटत वाघोली येथील मतदार केंद्रावरती पोलिंग एजंटला थेट धमकावल्याचा आरोप अशोक बाप्पू पवार यांनी केलेला आहे विरोधकांकडून पोलिंग एजंटला धमकावून बाहेर काढल्याचा आरोप आता थेट अशोक बापूंनी केलाय प्रशासनाने त्याची खबरदारी घेतली नाही तर अशोक बापूंनी थेट ठिया थे आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी दिला आहे पाहूयात आज वाघोली येथे विष्णूजी शेकोजी सातव काही गुंड येऊन इथं सामान्य मतदारांना दमबाजी आहे एवढेच नव्हे तर आमचे जे पोलिंग एजंट आहे त्यांना सांगतायत की आम्ही गाव तुम्हाला मारू तुम्ही तपासायचं नाही अक्षरशः काही आमचे पोलिंग एजंट घाबरून तिथून निघून गेले ते खरं म्हणजे अन्यायच आहे या विरुद्ध पोलीस खात्यानं ताबडतोब अशा व्यक्तीवर कारवाई करावी मी सीसीटीव्हीची मागणी केली होती सीसीटीव्ही तिथे आहे काही माणसं सतत आतमध्ये शंभर मीटरच्या आत आहे ताबडतोब पोलीस ऑफिसरनी त्यांच्यावर कारवाई करावी अन्यथा मी इथं उपोषण सुरू करेल माझी विनंती आता पोलीस खात्याला अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना शंभर मीटरच्या आत ठेवू नये ते आत जातात त्यांना मतदान करायचं असेल तर त्यांनी मतदान करावा परंतु ते न करता ते सतत इथं तासन तास जर उभे राहणार असल तर ते अत्यंत गैर आहे ह्या सगळ्या गोष्टीचा मी त्या ठिकाणी म्हणजे अत्यंत विचित्र प्रकारान जो हे दमबाजी दिली जाते त्यांची म्हणजे आपण काय म्हणावं अशा लोकांना की लोकशाही तुम्ही मानता का नाही लोकशाही मध्ये काय आहे का नाही का, का दमबाजी तुम्ही येऊन एकाला दम दिला तर लोकांना दहशतीच वातावरण तयार करायचं तुम्हाला म्हणून मी पोलीस ऑफिसरांना विनंती करतो की त्यांनी दहशतीचं वातावरण इथं मोडीत काढावे नमस्कार मी शिवरत्न वादवडे आज मी तर बापांचा कार्यकर्ता आहे कार्यकर्ता म्हणजे आलो असतो बोतीवर काम करण्यासाठी दम दाजी केली आमची सरपंच उपस्थित त्यावेळेस येऊन शिवीगाळी गेली तो, गे तो पोलिंग एजिटेटर कसा येतो काय येतो बघतो हातपाय मोडतो असं वगैरे झालेले सर काय काय बोलले काय काय नाही की इथे येऊ नको असं करू नको तू बाहेरचा आहे मी गावाला आहे